नमस्कार, मी वैभव मांगले. महात्मा फुले महाविद्यालय पिंपरी येथे आम्ही गेलो होतो आमच्या सिनेमाचं प्रमोशन करायला, कुर्ला टू वेंगुर्ला या सिनेमाचं. आणि काही धमाल कॉलेज आहे. क्राऊड एकदम अ, अत्यंत शिस्तबद्ध आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि ते मला फार आवडलं, कारण यूथमध्ये थोडीशी अशी गरम हवा असते आणि कदाचित काही वाटेल त्या कॉमेंट्स येऊ शकतात, काही टॉन्टिंग होऊ शकतं. असं काही झालं नाही. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने एनर्जेटिक कार्यक्रम सादर झाला आणि हे कॉलेज फार चांगलं आहे आणि फार मजा आली तिथे जाऊन. Thank you.
नमस्कार, मी स्वानंदी. आम्ही आमचा चित्रपट कुर्ला टू वेंगुर्ला हा तुमच्यासाठी घेऊन येतोय एकोणीस सप्टेंबरला. आणि गंमत म्हणजे आजच आम्ही महात्मा फुले महाविद्यालय पिंपरी इकडे आमच्या चित्रपटाचं प्रमोशन करायला गेलो होतो. खरं सांगते, प्रमोशनला जाणं ही थोडीशी औपचारिक बाब आहे, पण आज आम्ही महाविद्यालयात गेलो आणि मला असं वाटलं की मी माझ्या कॉलेजमध्ये गेली आहे. त्या मुलांची ऊर्जा, त्या मुलांची एनर्जी, भोसले सर तुम्ही इतकं प्रेमाने छान welcome दिलं. अगदी जो चहासुद्धा आम्ही प्यायलो तो इतका टेस्टी चहा होता. आमच्या आम्ही मुंबईहून थेट तिकडे पोहोचलो, आमचा सगळा थकवा निघून गेला. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी, सगळ्या टीचर्सनी, प्रिन्सिपल सरांनी, सगळ्या मुलांनी इतकं आम्हाला आणि कुर्ला टू वेंगुर्लाला जे प्रेम दिलं त्याबद्दल खूप खूप आभार आणि भरभरून आभार मानते. आणि एवढंच सांगते की सगळ्यांनी एकोणीस सप्टेंबरला चित्रपटगृहात जाऊन कुर्ला टू वेंगुर्ला हा सिनेमा पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना घेऊन पुन्हा पहा. Thank you.
नमस्कार, मी वीणा जामकर. आज सकाळीच पिंपरीच्या महात्मा फुले महाविद्यालयामध्ये आम्ही सगळे आलो होतो कुर्ला टू वेंगुर्ला ह्या आमच्या नवीन चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आणि इतका सुंदर वेळ आम्ही तुमच्या सगळ्यांबरोबर घालवला. प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग आणि इतकी गोड मुलं, विद्यार्थी विद्यार्थिनी, तुमचा आवाज, तुमचा उत्साह आम्हाला खूप जास्त बळ देऊन गेला आणि खूप मजा आली. आपण एकत्र डान्ससुद्धा केला आहे. तुम्ही चित्रपट बघालच, पण त्याआधी तुमच्या सगळ्यांचा सहवास आणि एवढं प्रेम आम्हाला मिळालं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपण परत परत भेटत राहू. सगळ्यांना शुभेच्छा.